रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा याप्रमाणे देहू येथील प्रसिद्ध डॉक्टर प्रमोद लोहार यांनी कोरोना काळात हजारो रुग्ण बरे करणारे 17 कोरोना योद्धा सन्मान तसेच 7 नॅशनल पुरस्कार मिळवणे सोपे नसून हे काम देहू येथील प्रसिद्ध डॉक्टर प्रमोद लोहार यांनी करून दाखवले आणि आता पण असे शक्य काम पुन्हा एकदा त्यांनी करून दाखवले. चिंचवडमधील युवक केदार परिठे, वय वर्ष 19, जो 2 वर्षापासून अंथरुणात होता, चालताना अंगात थरकाप होता. सगळेच उपाय केले परंतु काहीच उपयोग होत नव्हता. केदारच्या मावशीने देहूचे डॉक्टर प्रमोद लोहार यांची माहिती दिली त्यांनी आणि डॉक्टर प्रमोद लोहार यांच्याशी संपर्क करून साधून उपचार घेण्यास सुरुवात केली आणि काम चमत्कार, देवाचा आशीर्वाद म्हणा की डॉक्टरांचा हातगुण म्हणा, केदार हा 8 ते 10 दिवसात स्वतःहून चालायला आणि फिरायला लागला. आज आपण हॉस्पिटल क्लिनिक बदनाम होताना बघतो, परंतु असे पण माणसातील देवदूत सुद्धा भेटतात. डॉक्टर प्रमोद लोहार यांना मी चांगले ओळखतो की ते आजाराच्या मुळाशी जाऊन ट्रीटमेंट करतात. त्यांनी केदारला ट्रीटमेंट दिली आणि चमत्कार घडावा असं तो काहीच मदत न घेता चालायला लागला. डॉक्टर लोहार हे प्रामाणिकपणे लोकांना चांगला सल्ला देतात. दरवर्षी वारीला मोफत तपासणी करतात. रोज सकाळी भंडारा डोंगर पायी जातात. मला एकच सांगायचं आहे की परमेश्वराचा आशीर्वाद त्यांना आहे, हातगुण चांगला आहे. अनेक रस्त्यावरून त्यांचे कौतुक होत आहे. त्यांचे क्लिनिक देहूमध्ये गाथा मंदिर समोरच आहे. पुन्हा एकदा केदारला संजीवनी दिल्याबद्दल अभिनंदन डॉक्टर प्रमोद लोहार सरांचे. भविष्यात असे अनेक रुग्ण त्यांच्या हातून बरे होऊन दे अशा शुभेच्छा त्यांना देतो. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी गोपाळ भालेराव.
माझं नाव केदार पायटे. मी गेली 2 वर्षापासून गादीवरती बसलो होतो, आजारी होतो. काही कारणामुळे मला कळत होतं काय झालंय आणि त्यामुळे मला माझ्या मावशीने आणि माझ्या आईने, आधी माझ्या आईने ट्रीटमेंट घेतली होती डॉक्टरकडे, मावशी सांगून, आणि मावशी आणि आईने डॉक्टरांना सांगितलं, तर डॉक्टरांनी मला ट्रीटमेंट दिली आणि आता मी आधी आधी चालत नव्हतो, वॉकर घेऊन चालायचो घरात, तर घराच्या बाहेर गेलो म्हणजे अजिबात गेली 2 वर्षापासून. तर आता मी विदाऊट वॉकर चालू शकतो आणि आधीपेक्षा तब्येत आता बरी झाली.
नमस्कार, मी केदार पाटील आई. माझी बहीण देहू गावामध्ये राहते आणि तिचे मिस्टरांना प्रॉब्लेम झाला होता, ते पण चालू शकत नव्हते. मग त्यांनी डॉक्टरांची ट्रीटमेंट घेतल्यानंतर ते चालायला लागले. पण माझी बहीण मला म्हणत होती की माझ्या मुलासाठी पण हे कर म्हणून, पण कसं घरातले जरा म्हणजे नाही का पटकन विश्वास बसत नाही ना अशा गोष्टींवर. आणि आम्ही खूप ह्याच्यासाठी डॉक्टर केले, काय काय प्रकार केले, तर आम्हाला काही सक्सेसच आला नाही. म्हणजे काही लोक म्हणायची करणीबादाचं आहे, मग ह्या देवरुषाकडे चला, त्या देवरुषाकडे चला. आमचा दोघां नवरा बायकांचा विश्वास नव्हता या गोष्टीवर. त्याच्यानंतर ब्राह्मण लोकांना म्हणाले पत्रिका दाखवली तर म्हणे तुम्हाला नारायण नागबळीच करावं लागेल, तुम्हाला पित्तराचा खूपच त्रास आहे, अमुक आहे ढमुक आहे म्हणून हे सगळे त्रास होत आहेत, असे सगळे बोलत होते. मग असं खूप कन्फ्युजन झालं होतं की नेमकं काय करायचं काय करायचं. पोराला आम्ही सगळे डॉक्टरांची ट्रीटमेंट दिलेली, पण तरी सुद्धा गुण आला नाही. फिजिओथेरपीची ट्रीटमेंट दिली पण तरी पण त्याला गुण आला नाही. आणि नंतर मी डॉक्टरांच्याकडे गेले तर मला थोडा त्रास व्हायला लागला, तर डॉक्टरांनी आधी माझे मला ट्रीटमेंट घ्या म्हणाले. तर मी पण त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला इतका त्याचा फरक जाणवला. त्याच्यावरून मी लगेच माझ्या मिस्टरांना म्हटलं होतं की मुलाला पण करा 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 म्हणून, पण ते असंच होकार नकार चाललं होता, करायचं का नाही तळ्यात मळ्यात. पण नंतर मग मुलगा म्हणाले की मी घराच्या बाहेर चालू शकत नाही, तर मी काय करू मी काय करू. मग आमच्या बहिणींनी खूप डॉक्टरांना रिक्वेस्ट केल्यावर डॉक्टरांनी मग त्याला ट्रीटमेंट द्यायचा होकार दिला. आणि मग मला तर गॅरंटीच होती की तो व्यवस्थित होईल, पण घरातल्या लोकांना ते जाणवायला काहीतरी पाहिजे नव्हतं ना. आणि पहिल्याच दिवशी माझा मुलगा चालायला लागला आणि बिना वॉकरचा. मग हे पाहूनच आम्हाला एकदम, आम्हाला तर गॅरंटीच होती तो चालणार तसा म्हणून, पण बाकीच्यांना घरातल्या लोकांना ते पाहिल्यावर खूप वेगळंच समाधान वाटलं. आणि म्हणजे मी तर म्हणजे परमेश्वराची कृपा आणि मी स्वतः नवनाथांची भक्त आहे आणि डॉक्टर सुद्धा नवनाथांचेच भक्त आहेत, तर त्या नवनाथांनीच काळजी घेतली आणि त्यांना माझ्या मुलाला पण व्यवस्थित करण्याची म्हणजे कृपा केली, म्हणून मी डॉक्टरांची खूप खूप कृतज्ञता व्यक्त करते आणि त्या परमेश्वराच्या चरणी सुद्धा कोटी कोटी कृतज्ञता व्यक्त करते. धन्यवाद.